नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटार स्टोअर करून कसा ठेवायचा ती रेसिपी बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाजारात हिरवे वाटाणे किंवा मटार खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. तर हे मटार ऑफ सीझनसाठी कसे साठवून ठेवायचे हे आपण आज बघणार आहोत. मी यासाठी 5 किलो वाटाणा आणलेला आहे बाजारातून. हे आता आपण सोलून घेऊया. आता ताजा ताजा मटार बाजारातून मी 5 किलो आणला आहे. तो आपण आधी सर्व सोलून घ्यायचा आहे आणि त्याच्यामधले बारीक बारीक जे दाणे असतात ते एका साईडला आपण करून घेणार आहोत. त्यासाठी आधी आपण वाटाणा सोलून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ह्यातले काय करायचे आपण, कवळे कवळे जे दाणे आहेत ना ते एक साईड करून घ्यायचे आणि टपुरे आहेत ते एक साईडला गोळून करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आधी मोठे मोठे असे गोळून घेऊन एका ताटात काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण गोळून निवडून हे टपुरे दाणे एका साईडला केले आणि जे कवळे कवळे वाटाण्याचे दाणे होते ते एका साईडला करून घेतले. हे आता आपण काय हे भाजीसाठी आपण वापरू शकतो, हे एका साईडलाच ठेवून द्यायचे. इथं कढई घेतले, त्यात पाणी ओतून मी हे उकळी येण्यासाठी ठेवले. उकळी आली की ह्यात आपण मटार टाकून घेऊया. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली तर ह्यात आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत आणि 1 चमचा छोटा मी साखर घेतले ती घालणार आहोत. साखरेमुळे काय होते की मटारचा जो हिरवागार कलर असतो तो तसाच राहतो, कलर बदलला जात नाही, त्यासाठी आपण साखर घालणार आहोत. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता यात मटार घालून घेऊया. मी 2 टप्प्यात मटार बॉईल करून घेणार आहे. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर एकदाच केला तरी चालेल. थंड पाणी घेतले, त्यात बर्फाचे खडे टाकून घेऊया. बघू शकता मटार चांगला असा वरती शिजून वरती आला आहे, हलका होऊन असा तरंगायला लागला आहे. आता हा आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड पाण्यामध्ये चांगला नितळून 5 मिनिटं थंड पाण्यात आपण हा ठेवायचा आहे.
आपण नितळून घेतलेला तो ह्या थंड पाण्यात 5 मिनिटं थंड होण्यासाठी चांगला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मटार आपण थंड पाण्यात ठेवणार आहोत. बघू शकता छान असा कलर तसाच राहिलाय वाटाण्याचा हिरवा. थंड पाण्यात हे आपण आता 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि एक कॉटनचा कपडा घेऊन किंवा रुमाल घेऊन त्याच्यावरती पसरून पंख्याखाली 10 मिनिटं आपण चांगला सुका होईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. पद्धतीने मी थंड पाण्यातून काढून एका चाळणीत नितळत ठेवलाय. आता आपण हा कॉटनच्या रुमालवरती फॅन खाली सुकवत ठेवूया. आता कॉटनच्या रुमालवरती आपण ह्या पसरून घेऊया, जेणेकरून त्यात पाणी जे राहिले ते सुकून जाईल आणि हलकासा वाटाण्याचा दाणा मोकळा होऊन जाईल. अशा पद्धतीने राहिलेले पण वाटाणे आपण बॉईल करून घेणार आहोत. राहिलेला वाटाणा पण आपण पाण्यात उकळी देऊन घ्यायचा आहे. 1 मिनिट चांगली उकळी द्यायची आहे. वाटाणा मगाच्या चांगला हलका होऊन वरती आलाय. आता मगाशी जी प्रोसेस केली होती तीच सेम आता आपण इथे करणार आहोत. हे आता आपण नितळून घेऊन थंड पाण्यात पण 5 मिनिटं ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. पहिल्यांदा मटार हा उकळी देऊन काढलेला हा पण आपण कॉटनच्या रुमालवरती फॅन खाली सुकत ठेवूया, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं सुकलं जाईल. अशा पद्धतीने आपण सर्व 5 किलो मटार ह्या पद्धतीने आपण करून घेतला आहे. अशा पद्धतीने 5 किलो मटार आपण बॉईल करून घेतला आहे.
मटार चांगला असा थंड झालाय. ह्यात जे पाणी होतं ते पण चांगलं आता सुकलं गेलं आहे. आता आपण एका प्लॅस्टिकच्या बॅगेमध्ये पिशवीत भरून हे पॅक करून घ्यायचे आहेत. अशा पिशवीमध्ये आपण आता हे भरून घेणार आहोत. या पिशवीत आपण अशा पद्धतीने भरून घेणार आहोत. मटार सगळा पिशवीत भरून झाला आहे. तर आपण आता पिशवीत भरून घेतला आहे. आता ह्या बॅगा आपण सील करून घ्यायच्या आहेत. थोडीशी हवा आत जाण्यासाठी अशा पद्धतीने आपण ह्या सील करून घ्यायचे आहेत. छोटे छोटे बॅगेतनी पण मटार भरला आहे, तो आपण उपीट करताना किंवा मेथीची भाजी करताना त्यात थोडेसे आपण टाकतो, त्यासाठी मी ह्या छोट्या बॅगेतनी भरला आहे. ते पण आपण सील करून घ्यायचे. आता ऑफ सीझनमध्ये बाजारातील फ्रोझन मटार विकत घेण्यापेक्षा आपण स्वतः स्टोअर केलेला मटार गरजेनुसार आपण वापरू शकतो. मटारच्या बॅग आपण सर्व सील करून घेतलेले आहेत. आता ऑफ सीझनमध्ये बाजारातील फ्रोझन मटार विकत घेण्यापेक्षा आपण स्वतः स्टोअर केलेले मटार गरजेनुसार आपण वापरू शकतो. आता हे मटार आपण फ्रीझरमध्ये ह्या बॅगा ठेवून द्यायचे आहेत आणि भाजी करायची असेल त्यावेळेस अर्धा तास आधी आपण हे काढून वापरू शकतो. केलेला मटार हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
Subscribe करा.